आज जे आपण दुसरा दिवस आहे उपोषणाला बसला, काय सांगू इच्छिता?
हां, आज आमचा दुसरा दिवस उपोषणाचा आहे. ह्या टप्पा दुसरा दिवस म्हणण्यापेक्षा आज टप्पा उपोषणाचा दुसरा आहे. पहिला टप्पा आम्ही तहसील कार्यालय वाशी येथे केलेला होता. आम्ही प्रमुख मागण्या ठेवल्या होत्या तहसील कार्यालयासमोर, पण तिथं आमचे काही प्रश्न सोडवण्यात आले नाहीत अथवा तहसीलदारांनी अथवा प्रशासनाने कुठल्याही पद्धतीची दखल नाही घेतली आमची. आज त्याच्यानंतरचा टप्पा म्हणजे आम्ही कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसलो आहे. कारण की आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की कंपनीनं जो शेतकऱ्याचा भेदाभेद केलेले रेटमध्ये अलग अलग पद्धतीचे रेट दिलेले आहेत शेतकऱ्याला. काही शेतकऱ्याला 22,000 रुपये ते काही शेतकऱ्याला 2,000 1,200 रुपये रेटनं दिलेले आहेत. मग ह्या ज्यावेळेस गोष्टी शेतकऱ्यांना कळलेल्या आहेत त्यावेळेस शेतकऱ्यांना सर्वांना मिळून उपोषणाचा लढा हाती घेतला आहे. उपोषण करून फक्त एकच साध्य आहे की आम्ही सर्वांना फक्त मागणी एकच आहेत की सर्व शेतकऱ्यांना एक रेट देण्यात यावा. आणि प्रशासनाचे जी चुका आहेत, प्रशासनानं आतापर्यंत जे आमच्यासोबत राहायचं होतं, आमच्यासाठी जे भांडायचं होतं, लढायचं होतं, ज्या गोष्टी प्रशासनानं आमच्यासाठी करायच्या होत्या त्या देखील कोणी कुठल्याही पद्धतीने केल्या गेलेल्या नाही. प्रशासनानं आत्तापर्यंत 2 वर्ष झालं कंपनीचं काम चालू आहे, तरी पण प्रशासनानं आजपर्यंत आम्हा शेतकऱ्याच्या बाजूने एकही प्रश्न मांडला नाही. उलटा असा विषय केला की प्रशासनानं शेतकऱ्याच्या विरोधातला एक GR काढला, रेडी रेकनरनुसार रेट काढला 80 रुपये पर मीटरचा. मग शेतकऱ्याचा मग विचार एक गोष्ट येते की शेतकऱ्याची जमीन शेतकऱ्याचा भाव ठरवणारे शेतकरीच, असं प्रशासनाने जो भाव ठरवला आहे ते शेतकऱ्याच्या मानगुटी बसण्याचा आहे. आणि ह्या GRचा दुरुपयोग करून कंपनीने फक्त शेतकऱ्यांना पिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो शेतकरी हटत नाही, जो शेतकरी आडवा पडतो त्या शेतकऱ्यांना गावगुंडाच्या मदतीने, दलालांच्या मदतीने धमकावण्याचा प्रयत्न केला आणि याच्यात पूर्णपणे प्रशासन सपोर्ट देते कंपनीचा. ह्याच्यामुळं आम्ही आत्ता फक्त शेतकरी ह्या नात्यानं उपोषणच करू शकतो. उपोषणाव्यतिरिक्त आम्ही कुठल्याही पद्धतीचा कायदा घेऊ शकत नाही. कायदा सुव्यवस्थेला आमच्या आता एकच विनंती आहे की आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, आम्ही जे उपोषणाला दुसरा दिवस, दुसऱ्या टप्प्यातला दुसरा दिवस आहे, तरी देखील आमची कुठल्या पद्धतीची दखल घेतली गेलेली नाही. मग आम्ही फक्त विनंती करू शकतो की आम्हा सर्वांच्या ज्या मागण्या आहेत, निवेदनाद्वारे ज्या आम्ही मागण्या ठेवलेल्या आहेत त्या मागण्या आमच्या लवकरात लवकर पूर्ण करून देण्यात याव्या.
ज्यावेळेस कंपनीने आपल्याकडं हस्तक्षेप केला त्यावेळेस आपण करार वगैरे काय केलेला आहे का?
हां, करार केलेले आहेत, कंपनीनं करार केलेले आहेत, पण करार कुठल्याही पद्धतीचे लिगल नाहीत, रजिस्टर ॲग्रीमेंट केलेले नाहीत. ॲग्रीमेंट केलं ते कोऱ्या पद्धतीनं केलं, कोऱ्या स्टॅम्प पेपरवर ॲग्रीमेंट केलं गेलेलं आहे. पण आता प्रशासनाला आम्ही जर सांगायला गेलं की कोऱ्या ॲग्रीमेंटवर सह्या का केल्या, सह्या घेतल्या आमच्या कंपनीनं, तर प्रशासन बलकी कंपनीला दोषी ठरवण्यासाठी कायदा सुव्यवस्थेमध्ये कोऱ्या स्टॅम्पवर सह्या घेणं हा कानुनी गुन्हा आहे. ह्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो कंपनीवर. पण कंपनीच्या अधिकाऱ्यावर बोलण्यापेक्षा गव्हर्नमेंटच्या अधिकारी आम्हालाच दोषी ठरवत आहेत की तुम्ही कोऱ्या ॲग्रीमेंटवर सह्या का केल्या. तर शेतकऱ्याची भोळी आशा, कंपनी अधिकाऱ्यांना आम्हाला आश्वासन दिलं होतं जे शेवटचा रेट भेटेल आणि जो सुरुवातीचा रेट भेटेल तो सर्व शेतकऱ्यांचा रेट हा समान टाकला जाईल आणि त्या रेटनं तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळण्यात येतील. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कोऱ्या स्टॅम्पवर सह्या केलेल्या आहेत.
असे किती शेतकरी आहेत आपण कोऱ्या स्टॅम्पवर सह्या केलेल्या आहेत असं बिगर अग्रीमेंट बनवत आहे?
सध्याच्या घडीला तसा आम्ही फिक्स आकडा सांगू शकत नाहीत, पण 70% शेतकऱ्यांना कोऱ्या ॲग्रीमेंटवर सह्या केलेल्या आहेत.
असं शासनाला तर मान्य आहे का कोऱ्या कागदावर बॉन्डवर सह्या घेऊन आणि किंवा कंपनी एक शेतकऱ्याला फसवत असेल ह्याच्यावर निरीक्षण करावं? असुशिक्षित शेतकरी असतात.
त्या संदर्भात काय सांगू इच्छिता?
प्रशासनानं आतापर्यंत आम्ही वारंवार सूचना दिलेल्या आहेत, वारंवार आम्ही साध्य करण्याचा साध्य प्रूफ पुराव्यासकट साध्य करतोय आम्ही की आमच्या सह्या हा कोऱ्या स्टॅम्पवर घेतलेल्या आहेत. पण प्रशासनाने कंपनी अधिकाऱ्याला उचलून बोलणं अथवा कायद्या सुव्यवस्थेचा माहिती देणं हे सोडून शेतकऱ्यालाच दोषी ठरवतं की शेतकऱ्याने चुका केलेल्या आहेत की कोऱ्या स्टॅम्पवर सह्या करून.
काल हिवाळी अधिवेशन झालं, त्याच्यामध्ये आपल्या बाजूने कुणी आमदार खासदाराने काय किंवा कुठल्या पक्षाने बोलले का तुमच्या?
सध्या फक्त कैलासदादाने मंत्रिमंडळामध्ये प्रश्न मांडलेला होता की शेतकऱ्यावर जो अन्याय होतोय त्याच्यावर का असा अन्याय झाला आहे, कमी शेतकऱ्यांना कमी त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आमच्या उपोषण वाशी तालुक्याचं उपोषण सोडायला आपल्या जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर आले होते. त्यांनाही सांगितलं होतं की प्रशासनाचे लोक होते, तहसील कार्यालयाचे तहसीलदार, SDM साहेब होते. पण त्यावेळेस ओमराजे निंबाळकर साहेबांनी सांगितलं होतं की जर उद्याच्या आज उपोषण सोडताय पण उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत जर मागण्या नाही पूर्ण केल्या तर तार आणि टावर कापून टाका. पण शेतकऱ्यांनी कुठल्याही पद्धतीचा कायदा हातात घेतला नाही. नंतर कंपनीनेही आणि प्रशासनानेही कुठल्याही पद्धतीची आमची दखल घेतली नाही.
आमची मागणी.
मी सांगितलं.